जाधव सर यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
धन्यवाद गणेश. आजच्या जाधव सरांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त जो गौरव ग्रंथ आपण प्रकाशित करतोय त्या सोहळ्यासाठी प्रकाशक म्हणून लाभलेले 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, मराठवाड्याचे सुपुत्र श्री डॉक्टर श्रीपाल सबनीस सर, तसेच 91व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख सर. माझ्या चेहऱ्याचा रंग कोणता असावा हे माझ्या हातात नाही, मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हेही माझ्या हातात नाही, पण हातांच्या रेषावर नव्हे, अरे हाताच्या रेषावर नव्हे तर त्या तळहाताच्या पाठीमागे असणाऱ्या पिळदार मनगटाच्या जोरावर तुमचं उज्ज्वल भविष्य घडू शकतं अशी शिकवण देणारे माझे आराध्य दैवत Jadhav sir, Jadhav madam, Nivalikar sir, सर्व महाविद्यालयाचे प्राचार्य, शिक्षक आणि माझे सगळे सहकारी. आज मी तुमच्यासमोर जो उभा आहे ते फक्त जाधव सरांमुळं. तर ते सरांनी मला कशी मदत केली हे मी पुस्तकात सांगितलंच आहे, ते परत नाही सांगणार. फक्त सरांविषयी थोड्या गोष्टी मला बोलायच्या आहेत की परक्यांनाही आपलंसं करतील असे शब्द असावेत, परक्यांनाही आपलंसं करतील असे शब्द असावेत आणि शब्दांनाही कोडं पडावं असे काही गोड माणसं असावीत. आणि आपलं किती मोठं भाग्य आहे की ती माणसं आपल्या आयुष्यात लाभावीत. तर असे लाभलेले जाधव सर, त्यांचा जो आधारवड नावाचा गौरवग्रंथ आपण प्रकाशित करतोय त्याचं प्रकाशक होण्याचं भाग्य मला लाभलं, हे मी माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठी गोष्ट समजतो. मी ॲक्च्युअल कॉमर्सचा प्राध्यापक आहे आणि त्यातल्या त्यात अकाउंटचा. I think Rathi sir, मी तुमचा विद्यार्थीच आहे. हां, तर अकाउंटच्या शिक्षकाला दोनच गोष्टी बोलता येतात, डेबिट आणि क्रेडिट. तर मी काही जास्त बोलणार नाही आहे, फक्त मित्रांनो परीस हा शब्द आपण बऱ्याच वेळेस ऐकला आहे, पण आपण त्याचा प्रत्यक्ष कधी अनुभव घेतला नाही. असं म्हणतात की कुठलाही धातू किंवा लोखंड परिसाच्या सहवासात आलं तर त्याचं सोनं होतं, पण परिसासारखे जाधव सर आपण पाहिले सुद्धा आणि अनुभवले सुद्धा. त्यांच्या सहवासात जो कुणी आलाय त्यांच्या आयुष्याचं सोनं झालंय हे आपण सगळ्यांना माहिती आहे, मी सांगायची गरज नाही.
तर आमच्या जाधव सरांची 75वी साजरी करायचा योग आम्हाला 17 डिसेंबरला आला. त्यावेळेस बऱ्याच मुलांना व्यक्त व्हायचं होतं. कार्यक्रम 5 वाजता चालू झाला, 9 कधी वाजले कळलंच नाही. त्यामुळे तो कार्यक्रम आपण आवरता घेतला होता. पण बऱ्याच मुलं नाराज झाली की त्यांना व्यक्त व्हायचं होतं. त्यासाठी अशी कल्पना आली की सगळ्या मुलांनी व्यक्त व्हावं म्हणून आपण एक सरांच्या आठवणीचा ग्रंथ काढावा. त्यासाठी सतीश येळकर सरांनी पुढाकार घेतला, सगळ्यांना मॅसेज टाकले आणि आमची अशी इच्छा होती की एक 8-10 लेख येतील आणि एखादं साप्ताहिक पेपर असतो तसं आपण प्रकाशित करावा. पण लेख आले नंतर वाटलं 30-40 पेजेसचं आपण एक पुस्तक काढावा, पण कधी 125 पेजेस आमच्याकडे जमा झाले माहितीच नाही आहे. तर 125 पानाचं आमचं हे बुक तयार झालं. त्यानंतर प्रश्न पडला याला नाव काय द्यायचं. तर खूप विचार करून आम्ही ठरवलं की आधारवड हे नाव द्यावं. त्याचे दोन कारण आहेत की कितीही मोठी वादळ आली तर मोठमोठी वृक्ष उन्मळून पडतात, पण वटवृक्ष कधीही उन्मळून पडत नाही. त्याचं कारण ते एकाच मुळावर आधारलेलं नसतं, तर तिथं जिथं जिथं त्याच्या शाखा फांद्या जातील त्या प्रत्येक ठिकाणी पारंब्याच्या रूपाने त्यांनी जमिनीचा आधार घेतलेला असतो, म्हणून ते पडत नाही. हा वटवृक्ष अनेक पशु पक्षी मानव सगळ्यांना आधार देतो. तर असे जाधव सर आहेत की त्यांनी हजारो विद्यार्थ्यांना आधार दिलाय, त्यांच्या छत्रछायेखाली घेतलंय, म्हणून समर्पक असं नाव आम्हाला आधारवडच वाटलं. दुसरं एक कारण होतं की मराठवाडा मित्रमंडळाची सुरुवात एका वसतिगृहाच्या रूपी रोपट्यात झाली होती. त्या रोपट्याचा आज बघता बघता 4 शैक्षणिक मोठमोठ्या संकुलात झाले, म्हणजे वटवृक्षाप्रमाणेच हे वाढले आणि ते वाढवण्यात सगळ्यात मोलाची भूमिका सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर जाधव सरांचा. त्या रूपानेही त्यांना हे समर्पक आम्हाला वाटलं की हे नाव द्यावं. मग नाव फायनल झालं. बऱ्याच विद्यार्थ्यांचे लेख आले होते आणि नॉर्मली सगळे विद्यार्थी मराठवाड्यातले असल्यामुळं त्या लेखामध्ये मराठवाड्याचे शब्द आले होते की आम्ही ठरविले असं नाही म्हणत, आम्ही ठरवलं असं म्हणतो. ते चूक की बरोबर असे प्रश्न निर्माण झाले की ठरवलं लिहायचं का ठरविले लिहायचं, केलं म्हणायचं का केले म्हणायचं. ते अशी नंतर कल्पना आली की बाबा पुण्यामध्ये हे पुस्तक सर्क्युलेट होणार आहे, तर इथल्या लोकांनी चुका काढू नये.
तर पुण्यातली लोक चांगली आहेत, तर म्हणून आम्ही मग पुण्यातनं ते प्रूफ रिडिंग करून मुद्रण दोष आहेत ते चेक करून घेतले आणि त्याप्रमाणे चेंजेस केले. तरी आमचं शेवटपर्यंत मत होतं की बाबा वेगळं पण असलं पाहिजे, तिकडली भाषा ॲज it is राहू द्यावी. पण ठीक आहे, काही ठेवले आम्ही, काही चेंजेस पण केलेत. तर शेवटी पुस्तक तयार झालं. त्यात आता करेक्शन करताना सरांच्या विषयी मुलांनी ज्या भावना व्यक्त केल्या होत्या की आपण कोणी देव नाही पाहिला, पण जो एक अध्यात्मात जो देणारा असतो त्याला देव म्हणतात. आणि आपण देणारे कोण पाहिले तर जाधव सर पाहिलेत. मग सगळ्या मुलांना जाधव सर देवापेक्षा कमी नाहीत वाटत. मग प्रत्येक मुलांनी त्यांच्या लेखामध्ये सरांना की बाबा माझ्यासाठी सर देव आहेत, हे आहेत, अशा उपमा दिल्या ज्या त्रयस्थाला अतिशयोक्ती वाटतील. सरांनी जस्ट आम्हाला सांगितलं की बाबा मला बुक ह्याच्या अगोदर मला एकदा चाळायला द्या, आणि सरांचा मोठेपणा ते म्हणले सगळे शब्द काढून टाका, अतिशयोक्ती वाटतात नको. सरांना मला एवढं सांगायचं सर की तुम्ही पुस्तकातनं ते शब्द काढायला सांगितलात, आमच्या हृदयातले कधी काढायला सांगणार तुम्ही, ते कसे काढू शकणार आहेत? देव म्हणजे दुसरा कोणी असतो, निसर्गाच्या रूपानं प्रत्येक, आता झाडं फळं देतात पण त्या फळाचा लाभ घेणाऱ्याकडनं ते काहीच अपेक्षा नाही ठेवत. नदी पाणी देते पण रिटर्न काही मागत नाहीये. तसे जाधव सर आतापर्यंत देतच आलेत, ते आमच्यासाठी देवापेक्षा कमी नाही आहेत. तर प्रत्येकाच्या हृदयात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सर देवच आहेत आणि ते कंटिन्यू राहतील, त्याच्या काही हे नाही आहे. अध्यात्मामध्ये दातृत्व ही तीन प्रकारचं सांगितलं, मी लेखात लिहिलंच आहे का की एक असतो तामस रूपाने केलेला दाता, एक असतो राजस आणि एक असतो सात्विक. पहिला जो असतो तामसी दातृत्व म्हणतात, तर देणाऱ्याच्या मनात अशी भावना असते की मी समोरच्यावर उपकार करतोय, मी देतोय, मला त्याच्यापासून परत काहीतरी मिळालं पाहिजे. दुसरा असतो राजस, तो देतो पण तो परत काही मागत नाही, पण मनातून इच्छा असते की मला मी जे कार्य करतो त्याची प्रसिद्धी मिळावी. म्हणजे मनात कुठेतरी भाव असतो की बाबा मी दिले त्याचं कुठेतरी उदो उदो व्हावा. आणि तिसरा असतो सात्विक दाता, तो कधीच प्रसिद्धीचा हाव त्याच्या मनामध्ये नसतो किंवा परत काही मिळावं हे पण मनात नसतं. तर आमच्यासाठी सर हे सात्विक दाताच आहेत आणि सात्विक दाता हा आमच्यासाठी देवापेक्षा कमी नाहीये. माझ्यासारखे कित्येक विद्यार्थी आयुष्याचं स्वप्न बघून मराठवाड्यातनं पुण्यात यायची, पण इथं आल्यानंतर त्यांच्या लक्षात यायचं 4-2 महिन्यातच की बाबा इथं आर्थिक भयान वास्तव जे आहे, आमच्याकडे दुष्काळ हा गणेशने सांगितलंच आहे, दावणीलाच बांधलेला आहे की निघताना वेगळी परिस्थिती असते आणि 6 महिन्याने वेगळी असते. मग आम्ही मोठे स्वप्न घेऊन की बाबा आपलं शिक्षण होईल म्हणून पुण्यात येतो आणि 6 महिन्याने कळतं की इथलं जे आर्थिक फायनान्शियल मॅनेजमेंट म्हणूयात आपण किंवा गणित आहे ते आपण काही पूर्ण करू शकत नाही आहेत. मग आम्ही परत निघायला जातो. सिंहगडावरची लढाई सगळ्यांना माहिती आहे की असेच मावळे परत निघाले होते. सूर्याजींनी त्यांचा परतीचा दोर कापला आणि सगळ्यांना लढायला शिकवलं. तसं आमच्यासारख्या कित्येक जणांचे परतीचे दोर जाधव सरांनी कापलेत की तुम्ही परत नका जाऊ, लढा, आयुष्यात तुम्ही मोठे व्हाल. तर असे माझ्यासारखे कित्येक उदाहरणं आहेत, ते पुस्तकात तुम्हाला लक्षातच येतील, ते काही जास्त सांगणार नाही मी. तर आणखीन एक विषय सांगायची गोष्ट की आम्ही 20 वर्षानंतर परत एकदा एकत्र आलोत. 20 वर्षापूर्वी जाधव सरांना आम्ही जसं पाहिलंय अजूनही तसेच आहेत. आमच्यात बदल झालेत, सरामध्ये नाहीत. जाधव मॅडम ही तशाच आहेत. लायब्ररीयन होते आमच्या वेळेस, मॅडमकडे आम्ही बऱ्याच वेळेस बसायचो. तर शेवटी बाबा आमच्या शब्दात मी एवढं सांगेन की सरांचं हे चीर तरुण्य जे आहे, त्यांची ऊर्जा जी आहे ते पाहून असं म्हणता येईल की थांबला ना सूर्य कधी थांबली ना धारा, थांबला ना सूर्य कधी थांबली ना धारा, धुंद वादळाशी वेडा कोठला किनारा. तर अशा सरांचा गौरव ग्रंथ आज प्रकाशित होतोय, त्याचा मनस्वी आनंद आहे. आम्ही काही मराठी भाषेचे जाणकार नाही आहेत किंवा त्याचे साहित्यिक नाही आहेत, आम्हाला ऱ्हस्व दीर्घ याचा जास्त फरक माहिती नसेल. तर मला माझी एवढीच विनंती आहे की आम्ही जास्तीत जास्त दोषरहित हा अंक व्हावा याचा प्रयत्न केलाय. तरी भावनांना ऱ्हस्व आणि दीर्घ असं नसतं. तर ह्या पुस्तकाला तुम्ही साहित्यिक दृष्टीनं न बघता भावनिक दृष्टीनं बघावं, त्याच्या मागच्या भावना समजून घ्याव्यात, एवढीच अपेक्षा करतो. आणि सरांची 100री साजरी करताना आम्हाला मोठ्या खंडात ग्रंथ काढायचं भाग्य लाभावं एवढीच अपेक्षा व्यक्त करून मी थांबतो.